अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स संघटनेच्या वतीने मातंग समाजाला विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे एक दिवसीय धरणे आंदोलन गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी करण्यात आले व जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील देण्यात आले. या धरणे आंदोलनात अशा मागण्या करण्यात आल्या की अनुसूचित जातीच्या आरक्षणासाठी अबकड वर्गवारी करून मातंग समाजाला सर्वत्र आरक्षण घ्यावे, क्रांतिगुरू लहुजी साळवे अभ्यास आयोगाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी सह अनेक मागण्या करण्यात आल्या. हिंगोली जिल्ह्यात मातंग समाजाला स्मशानभूमी जागा व शेड उपलब्ध नाही तिथे शेड उपलब्ध करून अशा संपूर्ण मागण्या 15 ऑगस्ट पर्यंत पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांच्याद्वारे देण्यात आला. यावेळी क्रांती फोर्सचे प्रदेश उपाध्यक्ष भगवंत डोंगरे, कडोडीकर, हिंगोली जिल्हाध्यक्ष नाथा रणबावडे, रेखा सरोदेसह अन्य संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या या धरणे आंदोलनाचं सर्वप्रथम म्हणजे आज 18 जुलै 2024 हा दिवस अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन असल्यामुळं आज तो दिवस संघर्ष दिन म्हणून आज संघटनेच्या वतीनं मातंग समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये सर्वप्रथम अनुसूचित जातीला जे आरक्षण 13% आरक्षण आहे त्या आरक्षणाचं अबकड वर्गीकरण करून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं, ही एक प्रमुख मागणी. दुसरी मागणी म्हणजे आमची क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोग हा जो 2003 मध्ये maharashtra शासनाने लागू केला होता, त्यांच्या ज्या शिफारशी होत्या त्या शिफारशीची शासनाने आतापर्यंत अंमलबजावणी केलेली नाही, म्हणून ती अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी, ही एक मागणी. दुसरी मागणी म्हणजे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, ही महाराष्ट्रातील नाही देशातल्या लोकांची मागणी, परंतु ती आतापर्यंत शासनाने ती मागणीचा विचार केला नाही, म्हणून आमची परत एकदा मागणी आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. अण्णाभाऊ साठे यांचं जन्मस्थळ असलेलं वाटेगाव येथे आतापर्यंत स्मारक बांधलेलं नाही, त्या स्मारकाच्या नावाने निधी दिला असं शासन म्हणते, परंतु स्मारक बांधलेलं नाही, त्या स्मारकाचं बांधकाम तात्काळ चालू करण्यात यावं, ही एक मागणी. ह्या राज्य लेवलच्या मागण्या बऱ्याचशा येतात, परंतु काही स्थानिक लेवलच्या मागण्या सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आज रोजी मातंग समाजाला जिवंत असताना जी तकलीफ होते ती मरणानंतरही होत आहे, कारण की या मातंग समाजामध्ये मेलेल्या माणसाला जाळायला जागा नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की ज्या गावामध्ये मातंग समाज आहे, ज्या मातंग समाजाला स्मशानभूमीची जागा नाही तिथं जागा देऊन शेड बांधून त्यांना स्मशानभूमी देण्यात येईल, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या नावाने हे प्रशासन शासन खूप मोठा गोगोवा करते, परंतु या हिंगोली शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या नावाने एखादी नियोजित जागा रेकॉर्डला नाही आणि जिथं कुठं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवलेला आहे ती जागा हस्तांतरित आतापर्यंत ही केलेली नाही. म्हणून आम्ही हिंगोली जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीने मागणी करतो की अण्णाभाऊ साठेंच्या जागेचा प्रश्न हा तात्काळ निकाली काढून ती जागा अण्णाभाऊ साठेंच्या, आम्ही 15 ऑगस्ट 2024 पर्यंत या शासनाला आणि प्रशासनाला टाइम दिलेला आहे. जर 15 ऑगस्ट 2024 पर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर परत असाच दिवस आहे 16 ऑगस्ट हा 16 ऑगस्ट हा आहे की 15 ऑगस्ट 1947ला या भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं, परंतु 16 ऑगस्ट 1947ला अण्णाभाऊ साठे यांनी आझाद मैदान येथे 20,000 लोकांचा मोर्चा काढून सांगितलं होतं, ये आझादी झुटी है, देश की जनता भुकी. आम्ही तोच दिवस घेऊन आम्ही 15 ऑगस्ट 2024 पर्यंत शासनाने ह्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही 16 ऑगस्ट 2024ला हिंगोली जिल्हाधिकाऱ्यालयावर मातंग समाजाच्या वतीनं एबीएस क्रांती फोर्स संघटनेच्या माध्यमातून आणि अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात येईल आणि महाराष्ट्रभर या संघटनेच्या वतीने असे आंदोलन करण्यात येईल.
maharashtra TV 24 साठी गोपाल सातपुते, हिंगोली.